नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तोरणडोंगरीचा दिलीप गावित पॅरा ऑलिम्पिकसाठी पॅरिसला रवाना. सुरगाणा तालुक्यातील अलंगुण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या तोरणडोंगरी या छोट्याशा पाड्यावरील दिलीप गावित या अपंग खेळाडूची फ्रान्समधील पॅरिस येथे होणाऱ्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तो चारशे मीटर स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. या अगोदर दिलीप गावित याने चीनमध्ये झालेल्या एशिया पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले होते. दिलीप गावित याने या अगोदर राज्यस्तरीय स्पर्धामध्ये वीस तर राष्ट्रीय स्पर्धेत अकरा वेळेस पदक मिळवले आहे. दिलीप गावितचा सर्व खर्च नाशिकचे वैजनाथ काळे हे ॲथलेटिक्स प्रशिक्षक करत आहे. त्यासाठी काळे यांनी त्यांची जमीन विकून त्याचा खर्च भागवला आहे. तो सध्या पेठ येथील दादासाहेब बिडकर महाविद्यालयात कला शाखेत शिकत आहे. विशेष म्हणजे दिलीप गावितचे प्रशिक्षक वैजनाथ काळे यांचीही भारतीय संघाच्या ॲथलेटिक्स प्रशिक्षकपदी निवड करण्यात आली असून ते बुधवारी सकाळी दिल्लीहून पॅरिसला रवाना झाले आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रातील सात खेळाडूंची निवड झाली आहे. राज्यातील सहभागी खेळाडू दिलीप महादू गावित, संदीप संजय सरगर, सचिन सर्जेराव खिल्लारी, भाग्यश्री माधवराव जाधव ॲथलेटिक्स, सुकांत इंदुकाम कदम, मानसी गिरीशचंद्र जोशी बॅडमिंटन, सुयश नारायण जाधव स्विमिंग अशी ही खेळाडू पॅरा ऑलिम्पिकसाठी पॅरिसला रवाना झाले आहेत. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी.